नमस्कार. सर्वप्रथम शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज थोडंसं मनोगत व्यक्त करायचं आहे महाराजांसोबत आणि तुम्हा सर्वांसोबत. महाराज, आज तुमच्यामुळे आम्ही सुखाचं आयुष्य जगतो आहे. स्वराज्य निर्मितीसाठी तुम्ही खूप मेहनत घेतलीत. तुम्ही केलेल्या मेहनतीमुळे आणि अनेक मावळ्यांनी केलेल्या प्राणाच्या बलिदानामुळे आज आम्ही सुखाचे दिवस पाहतो आहे. आज कुणाचंही वर्चस्व आमच्यावर नाही आहे. केवळ तुमच्यामुळे आज आम्ही स्वतंत्र आयुष्य जगतो आहे. महाराज, तुम्ही तुमच्या राज्यामध्ये कधीच जातीभेद वर्णभेद केला नाही. सर्व जातीधर्माच्या लोकांना तुम्ही अगदी बरोबर घेऊन चालला होतात किंवा जात होतात. गुण्यागोविंदाने सगळेजण तुमच्या राज्यात नांदत होते. पण आत्ता काय झालं आहे, आता तुम्ही जे राज्य निर्माण केलं होतं त्या राज्यातच आपापसातच भांडणं सुरू झाली आहेत. प्रत्येकजण आपापल्या आरक्षणासाठी भांडतो आहे आणि त्यामुळे आपलंच घर, तुमचं राज्य विस्कळीत होत चाललं आहे, विखुरलं जातं आहे तुमचं राज्य. जसं एखादं घर असतं ना, त्या घरामध्ये चार भावंडं असतात. जेव्हा त्या घराची वाटणी होते तर चार भावंडांमध्ये ते घर वाटलं जातं. तसं आता झालं आहे. तुम्ही निर्माण केलेलं राज्य आता वेगवेगळे गट निर्माण होत चालले आहेत. तुमचा आदर्श म्हणून आम्ही कुणाकडे पाहायचं हेच आम्हाला कळत नाही आहे. ह्याही गटात आमची माणसं आहेत, त्याही गटात आमची माणसं आहेत. आम्हाला कळतच नाही आहे की कुठे जायचं. मुलं आम्हाला विचारतात की नक्की कुणाचा झेंडा आम्ही धर. महाराज, सगळ्यांनी एकत्र राहावं म्हणून तुम्ही खूप प्रयत्न केलेत आणि एक स्वतंत्र राज्य तुम्ही निर्माण केलं जिकडे सर्व गुण्यागोविंदाने नांदत होते. पण आता जे काही असं व्हायला लागलं आहे त्यामुळे वेगवेगळे गट निर्माण होत चालले आहेत. त्यामुळे एक दिवस असं होणार आहे की परत परप्रांतीय आपल्यावर राज्य करतील की काय ही भीती निर्माण होत चालली आहे राजे. महाराज, आता तुमची खरंच खूप गरज आहे, कारण हे जर झालं तर आमच्याच घरात आम्ही बेघर होणार आहोत. महाराज, तुमच्या राज्यामध्ये मायलेकींचा खूप आदर केला जात होता, कधीच तिच्यावर अन्याय होत नव्हता. आणि आता असं झालं आहे की तुम्ही जे राज्य निर्माण केलं, जे स्वराज्य निर्माण केलं, त्यात आता महिलांना असुरक्षित वाटू लागलं आहे. अत्याचार वाढत चाललेत, बलात्काराच्या केसेस वाढत चालल्यात.
मोठ्या स्त्रिया सोडा, लहान मुलींवरही बलात्कार होत आहेत. त्यामुळे आता असुरक्षित वाटू लागले. आता तुमच्याच राज्यामध्ये आता असुरक्षित वाटू लागलं आहे. असं का होत आहे? आजकालची पिढी नुसतं दाढी वाढवली, चंद्रकोर लावली आणि गाडीवर महाराजांचा झेंडा लावला म्हणजे शिवसैनिक होत नाही. तुमच्या मनातही महाराजांचे विचार हवेत. मी सगळ्यांबद्दल म्हणत नाही, काही लोकांबद्दल म्हणते. आज असं झालं की स्त्रिया आहेत त्या मंदिरामध्ये, शाळेमध्ये, हॉस्पिटलमध्ये कुठेच सुरक्षित राहिलेल्या नाही आहेत. असं का होत आहे? स्त्री पुरुष समानता आज वाढत चालली आहे. स्त्रियाही पुरुषाच्या बरोबरीने सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत होत आहेत, पण कुठेतरी ती स्त्री असुरक्षित होत चालली आहे. एखादी स्त्री जर सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असेल, काही पोस्ट करत असेल, तर तिच्याबद्दल काहीही घाणेरड्या कमेंट्स केल्या जात आहेत. असं का? महाराज, पुरुषातला पुरुषार्थ कमी होत चालला आहे. आज आम्ही जर आमच्या मुलींना बाहेर शिकायला पाठवतो किंवा जॉबसाठी काही मुली बाहेर असतात, बाहेरगावी आईवडिलांपासून लांब असतात, तर आज पॅरेंट्सला खूप भीती असते की आमची मुलगी सुरक्षित आहे ना, असं का होत चाललं आहे? त्यामुळे खरंच तुमची खूप गरज आहे महाराज. हेच पहा ना महाराज, तुमच्या जयंत्या 2 वेळा साजऱ्या केल्या जातात, 19 फेब्रुवारीला आणि तिथीनुसार. चांगली गोष्ट आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने साजऱ्या करतात. पण माझं असं म्हणणं आहे की दोन्ही वेळेला साजऱ्या करा, सगळ्यांनी मिळून साजऱ्या करा. तुमची जयंती दोनदा नाही, अगदी रोज जरी तुमची पूजा केलीत तरी कमीच आहे महाराज, कारण तुम्ही तितकं केलं आहे आमच्यासाठी. तुम्ही त्याग केला आहे तुमच्या आयुष्याचा, तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या सुखाचा, आणि आज स्वराज्य निर्माण केलं आहे तुम्ही, आणि त्यामुळे आज आम्ही सुखाने जगतो आहे. त्यामुळे तुमची रोज जरी पूजा केली तरी कमीच आहे महाराज. माझं असं सांगणं आहे प्रत्येकाला की रोज महाराजांची पूजा केली तरी काही फरक पडत नाही. दोन्ही वेळेला साजरी करा तुम्ही शिवजयंती, काय फरक पडतो आहे? पण तिथेही मतभेद, हे सगळं वाढत चाललं आहे महाराज. त्यामुळे आपापसातली भांडणं वाढत चालली आहेत. त्यामुळे माझं असं हेच सांगणं आहे की सगळे जे आहेत सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. महाराज, तुम्ही वरतून हे सगळं, त्यामुळे महाराज असेच जर मतभेद वाढत राहिले तर तुम्ही निर्माण केलेलं स्वराज्य विखुरायला वेळ लागणार नाही. त्यामुळे वेळीच हे सगळं थांबलं पाहिजे. सगळ्यांना हेच सांगणं आहे माझं की सगळ्यांनी एकत्र या.
त्यामुळे महाराज स्वराज्य टिकवून ठेवण्यासाठी आणि सुरक्षित आयुष्य जर महिलांना हवं असेल तर तुमची खरंच गरज आहे. नाहीतर फार लवकर परत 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 परप्रांतीय आमच्यावर हक्क गाजवायला सुरुवात करतील. त्यामुळे सगळ्यांना माझं सांगणं आहे की वेळीच सावध व्हा आणि गुण्यागोविंदाने एकत्र जगा. आपल्याच घराघरात वाद नको आहेत, ते वाद मिटले पाहिजेत आणि आपण एकत्र आलं पाहिजे. महाराजांनी जो आदर्श दिला आहे, जे जे आपल्याला कल्चर आपलं महाराजांमुळे आपण जतन करून ठेवलं आहे. आज महाराज होते म्हणून आपल्या देवळावरती कळस आहेत, आपल्या दारात तुळस आहे, नाहीतर आपल्या मंदिरांचीही त्यावेळी गय केली नव्हती. आज आपली मंदिरं सुरक्षित आहेत ती महाराजांमुळे. आज आपली घरंही सुरक्षित आहेत, दारात तुळस आहे ती केवळ महाराजांमुळे. त्यामुळे महाराजांच्या विचारांचं अनुकरण केलं पाहिजे आपण आणि त्याप्रकारे आपण वागलं पाहिजे. हेच खरं शिवजयंतीचं गिफ्ट असेल महाराजांसाठी. त्यामुळे वेळीच आपले विचार बदला आणि महाराजांच्या विचारांनी चाला. महाराज, त्यामुळे तुमची खरंच खूप गरज आहे आत्ता, तुमच्या विचारांची.